भिवंडी तालुक्यातील समाजसेवक प्रवीण चौधरी यांच्या घरी सत्यनारायण महापूजा, रामनवमी उत्सव त्यासोबतच विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाले. सत्यनारायण महापूजेनिमित्त नातेवाईक, आप्तेष्ट त्यासोबतच पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच सत्यनारायण महापूजेचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. सत्यनारायण रामनवमी उत्सवानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम, हरिपाठ, भजन, कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम समाजसेवक प्रवीण चौधरी यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले होते. यावेळी संपूर्ण भिवंडी तालुका पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने या सत्यनारायण महापूजेला, रामनवमी उत्सवाला आपली भेट दिली. सर्व उपस्थित मान्यवरांचे स्वागत सन्मान चौधरी परिवाराच्या वतीने करण्यात आले. त्यासोबतच उपस्थित मान्यवरांनी या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल आपले मनोगत देखील व्यक्त केले आहे.
पहिली गोष्ट तर अशी आहे, जेवढी पण पाहुणे आले त्यांचं मनापासून मी धन्यवाद करते, कारण पाहुण्यांशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही. आणि आमची म्हणजे मग आमची दोघांचीच इच्छा होती का वर्षानुवर्षे आपल्या घरी जन्मोत्सव साजरा व्हावा. या निमित्तानं आम्ही घरच्या घरी काय नाही, जसं आम्हाला जमेल त्या पद्धतीने आम्ही म्हणजे कार्यक्रम पार पाडण्याचा प्रयत्न करतो आणि आजपर्यंत व्यवस्थितरित्या कार्यक्रम पार पडले नाही आणि देवाची कृपा अशीच राहून दे, याच्या पुढेही कार्यक्रम असेच आमचे चांगले, याच्यापेक्षा अजून चांगले होत ही तेव्हा पुढे प्रार्थना करते.
आम्ही बोलणार आहे प- पहिली प्रथम म्हणजे सर्व आपल्या पूर्ण महाराष्ट्राला बोलायला चालेल, रामनवमीच्या सर्वांना आमच्याकडनं, चौधरी कुटुंबियाकडनं खूप खूप शुभेच्छा. आणि जे जसं राम जन्मोत्सव आज आमच्या घरी दुपारी बारा वाजता राम जन्मोत्सव झाला, पाच वाजता सत्यनारायण पूजा झाली, आता महाप्रसाद चालू आहे. आणि असाच राम जन्मोत्सव माझ्याच घरी नाही तर पूर्ण गावामध्ये किंवा तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये असं प्रत्येक घरी अ, रामजन्मोत्सव साजरा झाला पाहिजे.
गावात एकाच्या तरी घरी असं झालं पाहिजे, प्रत्येक गावात एका घरी तरी राम जन्म झाला पाहिजे.
आज अ, माझे गावकरी मंडळी, पाहुणे मंडळी, नातेवाईक यांचे मी खरोखर मनापासून खूप अ, आभार मानते. का तर मी कार्ड वगैरे पत्रिका वगैरे छापत नाही, नुसता व्हॉट्सअप मेसेज करून ही एवढी जन- जनता, पाहुणे मंडळी सर्व सत्यनारायणाच्या महापूजेला येऊन महाप्रसादाचा लाभ घेतात, हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि दुपारी तीन वाजता आपली भिवंडी लोकसभेचे खासदार बालेमामा हे पण माझ्या घरी येऊन आम्हाला आशीर्वाद दिले, हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व पाहुणे मंडळी, गावकरी मंडळींचे खूप खूप आभार.
लोकाभिरामम रणरंगधीरम राजीव नेत्रम रघुवंशनाथम कारुण्यरूपम करुणाकरंतम श्रीरामचंद्रम शरणम प्रपद्ये. जय श्रीराम. श्री स- क्षेत्र सरवली या गावामध्ये आमचे परिचित असणारे हरिभक्तीपरायण आमचे राजेश महाराज आंबो चौधरी यांच्या घरी प्रति सालाप्रमाणे असणारी ही सत्यनारायणाची महापूजा गेली तेरा वर्षे अखंड ह्या परिवाराने ही सत्यनारायणाची पूजा या ठिकाणी आयोजित करतात. परिसरातली सर्व वारकरी बांधवांना बोलवतात, त्यांच्याकडनं भजन, हरिपाठ, नामस्मरण, चिंतन करतात, त्यांना सर्वांना अन्नदान करतात आणि प्रभू रामचंद्र प्रती त्यांचे असणारे अत्यंत अशा प्रकारचा प्रेम, श्रद्धा, भक्ती आणि हे त्या ठिकाणी व्यक्त करीत असतात. अशाच प्रकारची ह्या परिवाराची गेली तेरा वर्षे सतत पूजा आणि अर्चना चालू आहे. परमेश्वराने या कुटुंबावर त्यांची अशीच भगवंताची कृपा हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
प्रवीण अंबादास चौधरी यांच्याकडे दरवर्षी पूजा असते. तेरा वर्षे चालू आहे आणि रामनवमीचा उत्सव त्यांच्या घरीच असतो. पूर्ण गावाचा सुद्धा सर्व जेवण भोजनाचा लोक लाभ घेतात. रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा देत आहे.
ज्ञानेश्वर माऊली.